अब तो सब पिकनिक पे जा सकते हैं।
Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की माझा दिवसाची सुरुवात जी आहे ती पहाटेच्या 3:30ला होते आणि रोजच्या रोज मला 3:30ला उठून डबा वगैरे बनवायचं असतं आणि त्यानंतर ना मग मी झोपायचं नावच घेत नाही, कारण की जर एकदा उठून पुन्हा झोपलं ना तर मग त्यानंतरची जी झोप असते ना ती खूपच डेंजर असते, मग ना डोळा उघडतच नाही. त्यामुळं ना मी एकदाशी 3:30ला उठले की मग लगातार कामं करतच असते. आणि रोजच्या दिवसामध्ये ना दोन्ही मुलं थोडंसं उशिरा जातात, त्यामुळं ना मग माझी अगोदर मी क्लिनिंगची कामं करून घेते सगळी, म्हणजे लादी वगैरे पुसायचं, कपडे धुवायचं, हे सगळं कामं करून घेते. आणि त्याचबरोबर ना पहाटे उठून मी भाजी चपाती बनवलेली असते, त्यामुळं ना नाश्ता वगैरे बनवायची काही गरज नाही पडत मला. कधी कधी तर असं नाश्ता बनवते. तर आज पण ना मी भाजी चपाती बनवली होती, पण अनुताईने बोलली की पोहे खायचेत तिला, ते तिखटवाले पोहे, म्हणजे तिच्या आजीने तिला गावाला गेल्यावरती ते पोहे चारले होते तशा प्रकारचे. तर तेच पोहे ना माझ्या दोन्ही पण मुलांना आवडतात, तशा प्रकारचेच पोहे. आपण जसं हिरव्या मिरच्या वगैरे टाकून नॉर्मली पोहे बनवतो ना तसं नाही आवडत त्यांना. तर इथे ना मग मी त्याच टाईपचे पोहे बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि भाजी चपाती ना म्हणजे सकाळी साहेबांना मुगीची डाळ वगैरे बनवून दिली होती, पण मुगीची डाळ ना मला पण आवडत नाही आणि वैभवला पण आवडत नाही. तर मग मी विचार केला की मग फक्त साहेबांपुरतेच मुगीची डाळ बनवून द्यावी आणि वैभवदादासाठी, माझ्यासाठी आणि अनुताईसाठी सोयाबीनची भाजी बनवावी. अनुताईला ना जास्ती असं सोयाबीनची भाजी आवडत नाही, पण असं खाते ठीकठाक, म्हणजे असं हे पण नाही की नाहीच खात असं नाही, खाते पण जास्ती आवडत नाही. पण मला आणि वैभवला ना सोयाबीनची भाजी खूप आवडते, त्यामुळं मग मी विचार केला की आता घरामध्ये ना भाजीला पण काही नाही आहे, तर मग सोयाबीनची भाजी बनवावी. आणि बरेच दिवस झालं सोयाबीनची भाजी बनवली नव्हती. आणि इथे ना माझी भाजी बनवण्याची आणि पोहे बनवण्याची दोन्ही पण तयारी सोबतच चालू होती. त्यामुळं आता इथे मी टमाटर पण घेतलं आहे भाजी बनवण्यासाठी. नाहीतर तुम्हाला वाटेल की पोह्यामध्ये टमाटर टाकते की काय, तर पोह्यामध्ये नाही टमाटर टाकत, तर भाजीसाठी.
आणि ते तेवढ्यात ना आंघोळीचं पाणी तापलं होतं, तर इथे वैभवदादाला आंघोळीचं पाणी मी उतरवून दिलं. आणि ना दोन्ही पण मुलांना आणि साहेबांना पण, तिघांना पण ना मीच पाणी उतरवून देते आंघोळीचं, कारण की कळशीमध्ये मी पाणी तापवते, त्यामुळं ना मला असं वाटतं की मुलं अंगावरती पाडून बिडून घेतील कळशी, म्हणजे हातातून जर घसरली तर. त्यामुळं मग माझं मीच त्यांना उतरवून देते पाणी. आणि हो, मी ना गीझर बसवण्याचा लगेच मी प्रयत्न करणार आहे. तर ना भरपूर म्हणजे ताईंनी ना मला सांगितलं होतं की गिझरचे खूप फायदे आहेत आणि बसवून घ्या गिझर. तर ना मी नक्की बसवून घेणार आहे गिझर. तर आता इथे चालली आहे पोहे बनवण्याची तयारी. तर इथे ना मी किचन काउंटरच्या खाली चेक केलं तर डब्यातले ना पोहे संपले होते. म्हणजे ट्रान्सपरंट डबे आहेत ना, त्यामुळं दिसतं की पोह्याचा जो डब्बा होता तो रिकामी झालेला आहे. त्यामुळं ना मग मी दुसरं एक पॅकेट आणलं पोह्याचं. आणि ना बाहेर सोफ्याच्या बाजूला मी रेशनचं एक गोणी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये ना सामान आहे भरलेलं काही काही. तर सगळंच म्हणजे जे डब्यामध्ये भरून ठेवलेलं नाही मी, कारण की डबे ना घासले नाहीत यंदा, माझी तब्येत खराब होती त्यामुळं ना डबे घासले नाहीत किचनमधले. त्यामुळं ना ते सामान म्हणजे पॅकेट वगैरे आहेत आणि ते गोणीमध्येच भरून ठेवलेले आहेत तसेच. तर आता पोहे संपले होते, तर पोहे ना बरणीमध्ये भरून घेतले आणि जेवढे लागणार आहेत तेवढे काढून घेतले. त्यानंतर काही कचरा वगैरे असतो पोह्यांमध्ये, भुसा वगैरे थोडासा, तर तो चाळून घेतला आणि निवडून घेतले पोहे. त्यानंतर इथे ह्या जाळीमध्ये ना म्हणजे ह्या जाळीमध्ये जर पोहे धुतले ना तर एकदम मोकळे मोकळे पोहे होतात, सगळं पाणी जे आहे ते नितळून जातं त्या जाळीमधून. त्यामुळं मी नेहमी तांदूळ पोहे ह्या जाळीमध्येच धुवत असते. आणि हे जे तेलाचं छोटासा डब्बा आहे तो मी ठेवलेला आहे इथे ब्रॅकेटमध्ये वरती. तर इथे या डब्यातलं तेल जे असतं ना ते पापड तळलेलं किंवा भजी तळलेलं किंवा काही असं तळलेलं वगैरे तेल जे असतं ना उरलेलं ते मी त्या डब्यामध्ये ठेवते. बाकी स्वच्छ तेल जे असते ते केटलीमध्ये असतं. आणि अशा वेगवेगळे तेल ठेवले ना तर मग म्हणजे पूर्ण तेल जे आहे ते स्वच्छ राहतं. नाहीतर आपण हे तळलेलं वगैरे तेल कॅटलीमध्ये टाकलं तर ना पूर्ण तेल खराब होत असतं. त्यामुळं ना मी तळलेलं तेल जे असतं त्याच्यासाठी वेगळा डब्बा ठेवलेला आहे. तर आता इथे कढई ठेवली, त्यामध्ये ऑइल टाकलं एक चमचाभर आणि त्यानंतर त्याच्यामध्ये राई जिरे टाकले आणि त्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा टाकून घेतला. थोडासा कढीपत्ता टाकला. कढीपत्ता किचन गार्डनमधलाच होता. तर किचन गार्डनमध्ये ना एवढा काही कढीपत्ता आलेला नाही, कोवळा कोवळा कढीपत्ता आहे तर तोच मी टाकला, कारण की आता दुसरा कढीपत्ता नव्हता. नंतर त्यानंतर ना लाल तिखट टाकलं चवीनुसार, तर एक चमचा भरून आणि वरतून थोडंसं जास्ती टाकलं असं. त्यानंतर ना अर्धा चमचा हळद टाकली आणि अर्धा चमचा धना पावडर टाकलं. तर आता हे सगळं जे आहे ते मिक्स करून घ्यायचं.
आणि त्यानंतर ना याच्यामध्ये टाकणार आहे मी हे स्वच्छ धुतलेले पोहे. तर पोहे बघा जाळीत ठेवले, त्यामुळं ना एकदम मोकळे मोकळे असे झालेले आहेत आणि सगळं पाणी त्यातलं निघून गेलेलं आहे. तर त्यानंतर मी याच्यामध्ये ना टाकणार आहे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट. आणि त्यानंतर आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आहेत ना एकदम सोपे आणि साधे सिंपल असे पोहे, पण चवीला खूप छान लागतात हे पोहे. आणि गावाला ना कसं म्हणजे टायमावरती काही भेटत नसतं, मिरची कोथिंबीर किंवा काही असं भेटत नसतं टायमावरती, त्यामुळं ना कसं तरी ॲडजस्ट करून करत असतात गावाला. तर आईने ना एकदा अशा प्रकारचेच पोहे मुलांना बनवून चारले होते आणि तेव्हापासून माझे मुलं ना हेच पोहे खायला आवडतात त्यांना ना. म्हणजे हिरवी मिरची वगैरे टाकलेले ते पोहे असतात ना, अख्खे शेंगदाणे वगैरे टाकलेले, ते अजिबात आवडत नाहीत. आणि संडेला कधी जर पोहे बनवायचे म्हणले तर मग साहेबांना ते हिरव्या मिरचीचे पोहे बनवावे लागतात आणि मुलांसाठी हे लाल तिखटवाले पोहे बनवावे लागतात, म्हणजे काम वाढतंच माझं त्याच्यामध्ये. तर आता इथे चालू आहे भाजीची तयारी. तर सोयाबीन पण चांगले भिजलेले होते आणि सोयाबीनला मी स्वच्छ धुतलेलं आहे आणि नंतर भिजवलेलं आहे. तर आता इथे तेल टाकलं, म्हणजे पॅन ठेवला, त्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं भाजीसाठी 1 चमचाभर. त्यानंतर त्याच्यामध्ये राई टाकली आणि कांदा टाकला बारीक चिरलेला. त्यानंतर आता कांदा थोडासा मऊ झाला की नंतर मी त्याच्यामध्ये टाकलं टोमॅटो. आणि आता टोमॅटो आणि कांदा हे दोन्ही पण व्यवस्थित मऊ होईपर्यंत शिजवायचं. तर इथे बघा थोडंसं हलकं असं मऊ झालेलं आहे कांदा आणि टोमॅटो. तर आता याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं मीठ चवीपुरतं, आणि मीठ ना एकदम थोडंसं टाकणार आहे, कारण की मी याची ना ग्रेव्ही वगैरे बनवणार नाही भाजीची, त्यामुळं. त्यानंतर टाकले काळं तिखट आणि फक्त हळद. तर एवढे दोनच मसाले टाकायचे आहेत, बाकी काहीच टाकायची गरज नाही. आणि ह्या दोन्हीच मसाल्याने खूप छान भाजी बनते ही. आणि त्यानंतर याच्यामध्ये हे म्हणजे भिजलेले सोयाबीन होते, त्याला ना स्वच्छ धुवून पिळून ठेवलं होतं मी, सगळं पाणी वगैरे काढलं होतं त्यातलं. कारण की ना पोहे हे सोयाबीन भिजवलं ना तर त्याचा ना थोडासा असा उग्र असा वास येत असतो त्याचा, त्याच्यामुळं ना त्याला ना स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवायचं आणि पिळून काढायचं, तेव्हा त्याचा वास कुठंतरी कमी होतो. आणि नंतर ते सोयाबीन टाकल्याच्या नंतर मी त्याच्यावरती ना हलका असं 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकले. आणि आता हे सोयाबीन जे आहेत ना हे तेलामध्येच असे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि खूप छान लागतात डाळ भातासोबत, तर खूप छान लागतात हे सोयाबीन. झाली भाजी आपली, एवढी सोपी भाजी आहे. तर कधी एमर्जन्सी काही भाजीला नसलं आणि खूप कंटाळा आला असला काही बनवायचा, तर मग ना अशा प्रकारचे सोयाबीन मी बनवत असते. बाकी ग्रेव्ही वगैरे बनवायची म्हणले ना मग त्याचा खूप हे असतो की म्हणजे ग्रेव्ही वगैरे बनवायची असली की मग त्याला ना हे अद्रक लसणाची पेस्ट वगैरे हे ते जरा जास्ती सामान लागतं. पण हे फक्त काळं तिखट, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट आणि कांदा टोमॅटो एवढंच लागतं ह्या भाजीसाठी.
तर आता इथे भाजी पण तयार झालेली आहे आणि पोहे पण तयार झालेले आहेत. तर पाणी पण साईडला गरम होतं आहे मुलांसाठी. तर मी पटकन किचन पुसून घेतलं. एखादं काम झालं ना तर मी पटकन किचनवरती लगेच कपडा फिरवत असते. आणि किचनवरती ना असा पसारा वगैरे झाला तर मला एकदम चिडचिड झाल्यासारखी होते. त्यामुळं ना होता होईल तेवढं किचन जे आहे ते सुक्कं, स्वच्छ आणि मोकळं असावं असं मला वाटतं. तर आता इथे वैभूदादाची आंघोळ झालेली आहे आणि वैभूदादा त्याला मी पोहे देते. आणि त्यानंतर इथे वैभूदादाचा नाश्ता पण झाला होता आणि आता अनुताईचा नाश्ता सुरू झालेला होता.
Thank you.
त्यानंतर इथे बघा मॅडम म्हणजे कपाटातला आरसा जो आहे त्याच्यामध्ये बघून केस विचरत नाहीत, तर इथे बाल्कनीचा आरसा आहे तिथं केस विचरतात रोजच्या रोज.
Bye bye.
वैभव तुझं झालं का?
यायचंय का त्याला?
हा येणार आहे. बाटली बाटली भरणार आहे
मी नाही
ना. जा जा, ठीक आहे.
थांबू का?
थांब ना मग, जास्त उशीर होतोय का तुला?
ए नाही, जा मम्मी, मला डबा पण घ्यायचा.
बरं बरं ठीक आहे. हां ठीक आहे ठीक आहे, जा. तर आता इथे वैभूदादाचा डब्बा भरण्याचं काम चालू होतं माझं आणि हे काम चालू असताना व्हिडिओ शूटिंग चालू होती आणि व्हिडिओ शूटिंग चालू असतानाच अचानक साहेबांचा फोन आला. आणि इथे बघा ह्या टायमाला म्हणजे एकदम शांतता असते, कारण की सगळेजण आपापल्या कामाला गेलेले असतात, आपापल्या शाळेवरती गेलेले असतात, त्यामुळं ना गोंगाट वगैरे नसतो ह्या टायमाला. आणि मुलं शाळेत गेल्याच्या नंतर मी कपडे वगैरे धुवायचं काम केलं आणि लादी पुसायचं काम केलं. तर इथे बघा पलंग जो आहे तो सकाळी मी व्यवस्थित सेट केला होता, आत्तापर्यंत बघा याची काय हालत झालेली आहे. आणि रजाई जी आहे ती मी बाहेर सुकायला टाकली होती उन्हामध्ये, तर कडक सुकलेली आहे. तर आता कपडे सुकायला टाकते आणि त्यानंतर बेडवरती जो काही पसारा पडलेला आहे तो पसारा आवरते.
आणि एका होममेकरचं काम जे असतं ना ते असंच असतं. म्हणजे पहाटेपासून सुरू झालेलं जे काम असतं ते रात्रीपर्यंत कंटिन्यू चालूच असतं. म्हणजे असं नाही की लगातार हे असतं, पण एक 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 कामं, म्हणजे आता विचार केला ना की संपले कामं तर एखादं दुसरं काम वाढलेलंच असतं. आणि अशा प्रकारचे होममेकरचे कामं असतात. म्हणजे ते एक म्हण असतं ना की हात बसेना आणि काम दिसेना, तर तसं टाईप असते होममेकरच्या कामाची. तर म्हणजे हात तर चालूच असतो पण काम दिसत नाही, असे एक पद्धत असते होममेकरच्या कामाची. आणि घर जे आहे ना ते कितीही म्हणजे महाग असू द्या, कितीही लक्झरी टाईप असू द्या, पण त्यामध्ये जर होममेकर नसेल ना तर मग त्या घराला घरपणच नसतं आणि त्या घराला शोभा येत नाही. त्यामुळं ना घराला घरपण देण्यासाठी आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी राहण्यासाठी ना एका होममेकरचा रोल खूप महत्त्वाचा असतो. आणि प्रत्येक दिवस म्हणजे चांगल्यातला चांगला व्हावा हा प्रयत्न नेहमी होममेकरचा चालूच असतो. त्यामुळं घरात जे काही पसारा पडलेला, जी काही घाणगुण झालेली किंवा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, म्हणजे ज्याचं आपल्याला एवढं महत्त्व वाटत नाही, पण त्याच गोष्टीमुळे ॲक्च्युली घर जे आहे ना ते घरासारखं राहत असतं. आणि आता इथे बेडवरचा पसारा काढण्याचं काम पुन्हा चालू झालेलं आहे. तसं तर ना माझी मुलं एवढी पण बेशिस्त नाहीत की असा पसारा टाकून जातील. रोज ते ना आपापलं पांघरायचं वगैरे सगळं घडी करून फोल्ड करून म्हणजे कपाटामध्ये ठेवतात, पलंगामध्ये. पण आज ना त्यांना जरा जास्तीच घाई होती, त्यामुळं ते तसंच टाकून गेलेत, नाहीतर ना रोज असं टाकत नाहीत पसारा ते. तर आता इथे मला माझी व्हिडिओची एडिटिंग करायची आहे. त्या अगोदर ना हे नाश्त्याचे जे काही भांडे होते ते घासून घेणार आहे. तर आता वाजलेले आहेत 4:15 आणि मी इथे उठलेली आहे. तर म्हणजे दुपारच्या टायमाला ना थोड्या वेळ झोपायचं असं मी ठरवलेलं आहे आजपासून, कारण की तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्येच मी सांगितलं की जेव्हा माणसाला झोप नसते ना तेव्हा म्हणजे एक आजारपण आल्यासारखं होतं आणि पहाटे 3:30ला रोज उठते आणि त्यानंतर दुपारी पण झोपत नाही, त्यामुळं ना ते झोपच पूर्ण होत नाही. त्यामुळं मग मला ना एकदम असं बॉडी पेन होत होतं आणि एकदम थकल्यासारखं वाटत होतं आणि आजारपण आल्यासारखं वाटत होतं. त्यामुळं ना मी परवा दिवशी थोड्या वेळ झोपले दुपारी, तर मला जरा बरं वाटलं, फ्रेश वाटलं. त्यामुळं मग मी आता ना विचार केला आहे की आपल्याला पहाटे तर लवकर उठायचं असतं ना, ते तर आपली जबाबदारीच आहे, पण त्यानंतर जर दुपारी वेळ भेटला ना तर कमीत कमी एक तासभरासाठी का होईना थोडंसं आराम केलं तर मग थोडंसं बॉडी रिलॅक्स राहते आणि आजारपण आल्यासारखं वाटत नाही.
तर आता इथे संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि ना वैभूदादा येतो, म्हणजे त्याची शाळा लवकरच सुटते, त्यामुळं तो आला की काहीतरी खायला वगैरे दे असं त्याचं हे असतं. त्यामुळं ना मी लगेच डाळ भातासाठी कुकर लावलेला आहे आणि वैभूदादा घरी येईपर्यंत कुकरच्या शिट्ट्या वगैरे होतील आणि पटकन डाळीला फोडणी दिली की त्याला डाळ भात देते. आणि त्याला ना लगेच क्लासला जायचं असतं, त्यामुळं त्याचं म्हणजे जाता जाता असं काहीतरी खाऊन गेलं तर बरं वाटतं. तर दुपारच्या डब्याला तर त्याला भाजी चपाती दिली होती. त्यानंतर त्याला ना गरम गरम डाळ भात असलं ना तर त्याला आवडते खायला, त्यामुळं मी थोडंसं डाळ भात लवकरच बनवलं. तर आता इथे वैभवदादा शाळेतून आलेला आहे आणि कुकरची तिसरी शिट्टी चालू होती. त्यानंतर एक 5 मिनटं मी कुकर थंड होऊ दिला, डाळीला फोडणी दिली आणि वैभवदादाला जेवायला दिलं. वैभवदादा जेवून त्याच्या क्लासला गेला. आणि त्यानंतर मग मी थोड्या वेळ ना किचनच्या बाल्कनीमध्ये बसली होती. तर इथे ना थोडंसं आभाळ भरल्यासारखं झालं होतं आणि याच्यामुळेच मला वाटतं ना दुपारच्या टायमाला भरपूर गरमी होत होती, हे आभाळ भरलं होतं म्हणून. तर थोडंसं वाटत होतं आता पाऊस येईल असं वाटत होतं. त्यानंतर ना मी माझा जो काही स्वयंपाक होता बेसिक रोजचा तो मी उरकलेला होता, पण साहेब येताना चिकन घेऊन आले थोडंसं पाव किलो. आणि आज ना त्यांनी यूट्यूबवरती एक नवीन रेसिपी बघितली होती, तर ती रेसिपी त्यांना बनवायची होती. तर त्यामुळं त्यांनी ते चिकन आणलं होतं आणि आज तेच ती रेसिपी बनवणार आहे. तर मी इथे ना सगळ्यांसाठी भजी बनवली होती. तर साहेबांनी भजी वगैरे खाल्ली अगोदर आणि त्यानंतर मग माझं मी किचन जे आहे ते पूर्ण क्लीन करून दिलं, सगळं सामान जे काय लागणार आहे ते सगळं काढून दिलं, कारण की एखादं जर सामान भेटत नसलं ना मग ते आरडाओरडा होते. त्यामुळं ना सगळं सामान काढून दिलं, किचन पूर्ण क्लीन करून दिलं आणि त्यानंतर मग मी बाहेर जाऊन बसली होती. तर इथे चालली आहे साहेबांची रेसिपी बनवायचं काम. आणि मनात आलं की कधी पण काही पण बनवतात साहेब, म्हणजे फिशची करी किंवा चिकन किंवा खेकडे तर एकदा बनवले होते, पण आम्ही कोणीच खाल्ले नाहीत ते, कारण ते खेकडे ना असं ते पळताना आम्ही बघितले होते, त्यामुळं ना ते खाण्याचं मनच केलं नाही आम्हाला. तर ते ना काही काही असं यूट्यूबवरती बघतात आणि काहीतरी नवीन बनवायचा प्रयत्न करत असतात. तर फ्रेंड्स, आता हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते, कारण की रात्र झालेली आहे, त्यामुळं आता व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.